मला गाईज, स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. आमची ओला आहे ना, तिला काय झालं मला समजत नाही, कोणालाच समजत नाही. चार्जिंगला लावली का डबल चालू करायला चालूच आहे नाही. सिस्टम इश्यू, सिस्टम इश्यू काय नवीन गाडीला सिस्टम इश्यू यायला लागला तर गाडी काय कामाची आहे. तर तुमचा बघतो आज कशी काय व्हिडिओमध्ये, चला कंटिन्यू राहा.
ती ओलाची सर्व्हिस एकदम खराब आहे, खराब. त्यांच्यापेक्षा लोचनवाला तरी बरा, एवढी खराब सर्व्हिस आहे. ओला तर घेऊ पण नका, सायकल घ्या सायकल.
आता ओलाचा बघू कोला बघू आता चालू होतं का नाही. काय भंगारवाल्याला दिली तरी भंगारवाला घेणार नाही. हे बा झाली का स्टँड लाव लावला स्टँड. हा सिस्टम इश्यू, आता रिबूट मारा सांगेल. केले केले. अरे काय आईच्या गावात बुम बुम बुम, एकदम खराब सर्व्हिस आहे ओलाची. ओला घ्यायची सायकल घ्या मस्त, एकदम थर्ड क्लास सर्व्हिस आहे. घेताना एकदम लारी गोली लावतात, चालू तर अजिबात होई नाही. रिस्टार्ट मारायला सांगतं दहा वेळा, किती वेळा रिस्टार्ट मारायचे आहे काय ऐका नाही, नुसती रिस्टार्टच मारायचे आहे का? झाली आता. अरे काय दहा दहा वेळा रिस्टार्ट, बासनी ठेवली तुमच्या तुमच्यापेक्षा सायकल तरी बरी. बोलतो सेन्सर गेल्याने ब्रेकचं काय आहे न, बोलतो सेन्सर अजून बनलं पण नाही. कसं काय सेन्सर बनलं नाही? एवढी खराब सर्व्हिस आहे ना, काय सांगू. आणली ना लगेच बंद पडले. आता काय हिचा बोलाचा नाही. प्लस चार्जिंग पण शंभर गेले, चार्जिंग केलं तर चालूच होई नाही. खास ओला ती ब्लॉग बनवला, एवढी खराब म्हणजे काय बोलायचं त्यांना. पहिले आणली नवीन नवीन तर पुढचा टायर जाम झाला, आता तर चालूच होई नाही, येईल पण नाही. आपण आता हौशीन गाडी घ्यायला, पण यांची सर्व्हिस एकदम खराब आहे, म्हणून त्यापेक्षा आपण नाही गाडी घेतली परवा ओला. जर इलेक्ट्रिक गाडी घ्यायची असेल तर ओलाची सरून कुठली पण घ्या, कारण की ओलाची सर्व्हिस एकदम लेट आणि थेट, पण काहीच कामाची नाही. अवश्य पण सर्व्हिस यांची क्लिअर नाही. गाडी नेली बनवायला पण डबल तसाच इश्यू व्हायला लागला. तेव्हा नवीन गाडीला असा का थोडी आहे, आपण एवढा हाऊसिंग गाडी घ्यायची ना, असा इश्यू यायला लागला, काय फायदा. आणि सर्व्हिसच्या नावाखाली उद्या उद्या करताना असा तसा ना गाडी नेऊन महिनाभर ठेवताना काही कामाची आहे ती सर्व्हिस तुमची. अशापेक्षा मग तुम्ही सांगा ना सरियर कस्टमरला सांगून टाकायचा, तुम्ही गाडी घेऊ नका, गाडी प्रॉब्लेमवाली आहे. तुम्ही अजून सांगता प्रोत्साहन देता गाडी घ्या मस्त, एवढी सर्व्हिस भारी आहे, असा तसा, एवढी किलोमीटर तेवढी किलोमीटर. पहिले जागवलं तर गाडी हल्ली पाहिजे.
गाडीच्या नावाखाली तुम्ही काय स्कॅम चालू केले? एक दिवस झाला गाडीचा घेतली नाही का असा स्कॅम. लोक हौशीन गाड्या घेतात का असंच पैसे देतात का? गाडी चालू नाही बिलू नाही अशी सर्व्हिस असते तुमची, काय कामाची आहे? सिस्टम इश्यू आता काय सिस्टम इश्यू, किती वेळा गाडी रिस्टार्ट करायची काय ऐका नाही.
खास ओला ब्लॉग बनवला. एवढी खराब म्हणजे काय बोलायचं त्यांना.
इमर्जन्सी असली तर कोणी गाडी रागा रागा फेकून द्यायचा नदीन बिदीन.
पहिले आणली नवीन नवीन तर पुढचा.
जरा सर्व्हिसकडे लक्ष द्या, नाही तर तुमचं कस्टमर ते अख्खं तुटतील. अशी सर्व्हिस ठेवली तर कस्टमर काय तुमचं या स्टॉक मार्केट पण परत एवढी खराब सर्व्हिस आहे. सर्व्हिसकडे लक्ष द्या जरा. आणि नवीन गाडीला एवढं इश्यू यायला लागला तर तुमचा अर्थ काय कंपनीचा? काहीच फायदा नाही कंपनीचा. नावासाठी हे केले काय ब्रँड ओला नाव जरा चर्चेन आला आणि तुमच्या अशी खराब सर्व्हिस आली तर काय फायदा आहे? नवीन गाड्या नवीन गाड्या, त्याच्यापेक्षा तुम्ही गाड्यात नका ना बनवू. हौशी मावशीन गाडी घ्यायची ना घरी आणल्यावर बंद पडायची, काय फायदा आहे तिचा? प्लस शंभर किलोमीटर जाल, एक किलोमीटर घराच्या इथल्या आलं नाही आणि शंभर किलोमीटर काय जाल बनवून आणली ना डबल तसाच इश्यू व्हायला लागला. असा इश्यू झाला तुमची गाडी काहीच कामाची नाही. तुम्ही न्या शोरूमला लावा, आम्हाला दुसरी गाडी द्या, नाही तर आमचे पैसे आम्हाला द्या. त्या पण नाही जमत तुम्हाला ना. सर्व्हिसच्या नावाखाली तुम्ही यायला निघता तर येत पण नाही. काय अशी सर्व्हिस आहे? बघा काय आहे, आमचं पैसे तरी वापस करा, नाही तर गाडी तरी चेंज करून द्या आम्हाला. आता काय होतं, कसं काय शोरूमवाला रिस्पॉन्स देतात का नाही, मग बघू आपण डबल व्हिडिओ बनवू डायरेक्ट गाडी मग शोरूमला पोचू, मग त्यांची गाडी आणू आपण, तिथं डेमोला असेल ती चालवायला. जवळ आपली गाडी एकदम क्लिअर होणे त्यावर आपण काहीच नाही करू शकतं. बघू आता त्यावेळी काय आज बोलतं सांगतो आम्ही. कंप्लीट हे केले बोलतं की जसं का वर्षा उत्तरेल तसं आम्ही तुम्हाला, तुम्ही सांगा तसा जरा ओला घेताना विचार करा, कारण की सर्व्हिस लय खराब आहे. तो बघा नक्की बघा काय स्कॅम आहे का काय काही समजत नाही. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.